उन्हाळ्यात उन्हाच्या दाहकतेमुळे फारसं जेवण करू वाटत नाही आणि रोजचंच तेच तेच चपाती भाजी तर अजिबात नको वाटते. पण त्याच ताटामध्ये जर निरनिराळ्या प्रकारच्या चटण्या, लोणची, तळणीचे पदार्थ असतील मग मात्र चांगलं ताव मारून जेवण केलं जातं. तर मग आता उन्हाळा सुरू होतोय तर म्हटलं जरा उन्हाळ्याच्या रेसिपीज तुमच्याबरोबर शेअर कराव्यात. आज आपण पाहणार आहोत तीन वेगळ्या प्रकारच्या चटण्या आणि अतिशय स्वादिष्ट अशा ह्या चटण्या आहेत. यामधल्या ज्या दोन चटण्या आहेत त्या तुमच्यापैकी बऱ्याचशा जणींसाठी नवीन असतील आणि एक जी चटणी आहे ती रेग्युलर दाखवणार आहे. चला तर मग ह्या चटण्या कशा करायच्या ते पाहूयात. आपली सगळ्यात पहिली चटणी आहे ती म्हणजे खुरसणीची चटणी. आता ही चटणी करण्यासाठी आपल्याला लागतं काळं कारळ. तर हे जे कारळ आहे ते मी अगोदरच भाजून घेतलेलं आहे, त्याचबरोबर खोबरं सुद्धा भाजलेलं आहे. आता आपल्याला तळून घ्यायचा आहे तो म्हणजे कांदा. तव्यामध्ये आपल्याला खूप नाही, अगदी एक चमचा तेल टाकून घ्यायचंय आणि याच्यामध्ये एक छोट्या आकाराचा कांदा अशा पद्धतीनं चिरून घेतलेला. आता हा कांदा जो आहे तो आपल्याला छान असा तळून घ्यायचा आहे. अगदी थोड्या थोडक्या तेलामध्ये तुम्ही बघू शकता छान अशा पद्धतीनं डार्क ब्राऊन रंगावरती हा कांदा मी हलका असा तळून घेतलेला आहे. आता हा कांदा इथेच थोडासा बाजूला करते आणि आपण मातीचा तवा वापरलेला आहे त्याच्यामुळे त्याच्यामध्ये तेल आहे. तर इथं थोडासा लसूण टाकायचा, एक दोन ते तीन पाकळ्या लसणाच्या, आणि या सुद्धा आपल्याला अशा भाजून घ्यायच्यात. जर आवश्यकता वाटली तर मी परत अगदी एखाद दोन थेंब तेल टाकून घेईल. हा लसूण देखील आपल्याला असा डार्क ब्राऊन रंगावरती तळून घ्यायचा आहे किंवा भाजून घ्यायचा आहे. लसूण सुद्धा व्यवस्थित असा भाजला गेलेला आहे आणि कांदा सुद्धा. आता आपण हे बाजूला काढून घेऊयात आणि पूर्णपणे आपल्याला थंड करून घ्यायचंय. खमंग खरपूस भाजून घेतलेला हा कांदा आणि लसूण आता थंड झालेला आहे. मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचा आहे. तर इथं आपण पाव कप कारळ घेतलेले आणि हे अशा पद्धतीचं असतं. तर भाजल्यामुळे याचा रंग बदललेला आहे. एक मोठा चमचा भाजून घेतलेलं सुक्कं खोबरं, अगदी थोडीशी, म्हणजे तुम्ही इथं बघू शकता साधारण एवढी साखर आपल्याला याच्यात टाकायची आहे. आता हे आपण मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. मिक्सरला फिरवल्यानंतर आपली चटणी काहीशी अशा पद्धतीची होते. आता याच्यामध्ये आपल्याला इतर आपले जे पदार्थ आहेत ते ऍड करायचे. तर सगळ्यात अगोदर इथं मी घेत आहे धणेपूड एक चमचा, जिरेपूड घेतलेली आहे अर्धा चमचा. आणि आता तुम्हाला ही चटणी किती तिखट करायची त्या हिशोबाने लाल चटणी घ्यायची आणि चवीनुसार मीठ. आता हाताने आपल्याला व्यवस्थित असं एकत्रित करून घ्यायचंय. तुम्हाला खोटं वाटेल पण इतका मस्त असा सुगंध याचा दरवळायला लागलेला आहे. सगळं भा-, साहित्य आपण भाजून घेतलेलं, नंतर याच्यात जे काही मसाले ऍड केलेले आहेत, खूप छान असं याचं कॉम्बिनेशन तयार झालेलं आहे. तुम्ही फक्त आता व्हिडिओ बघत असताना डोळे झाकून असा विचार करा, बाहेर रखरखतं ऊन आहे, घरामध्ये आपण गरमागरम भाकरी केलेली आहे, त्याच्यावरचा जी, अ, पापुडा आपण त्याला म्हणतो तो पापुडा काढायचा आणि खाली जी मऊ भाकरी राहते त्याच्यावरती ही चटणी अशी भुरभुरायची, वरती तेलाची धार आणि रोल करून खायचं. मस्त अगदी भन्नाट अशी ही चटणी लागते. चटणीचा दुसरा प्रकार आहे तो म्हणजे गुरेलुचटणी. ही चटणी सुद्धा कारळ्यापासूनच केली जाते, पण याच्यामध्ये जे साहित्य आपल्याला ऍड करायचे ते वेगळं आहे, त्याच्यामुळे अर्थातच याची चव सुद्धा निराळीच असणार आहे. इथे आपण तवा घेतलेला आहे आणि याच्यामध्ये अगदी थोडंसं म्हणजे अर्धा चमचा तेल टाकून घेते. तेल गरम होतंय तोपर्यंत आपण इथं साहित्य बघून घेऊयात. आपण पाव कप काळं कारळं घेतलेलं आहे आणि हे सुद्धा आपण भाजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर जेवढं कारळं घेतलेलं आहे त्याच्या निम्म आपल्याला खोबरं घ्यायचंय. तर हे मी सुक्कं खोबरं छान मस्त खमंग असं भाजून घेतलेलं आहे. त्याचबरोबर तुम्हाला किती तिखट ही चटणी करायची आहे त्या हिशोबानं लाल चटणी घ्यायची आहे. धनेपूड घेतलेली आहे एक चमचा, पाव चमचा हळद, कढीपत्त्याची पानं साधारण दहा ते बारा, चवीनुसार मीठ, इतका छोटासा, अ, अ, छोटीशी गोळी घेतलेली आहे चिंचेची आणि एक चमचा गूळ. तेल गरम झालेलं आहे, याच्यामध्ये आपल्याला टाकायचा आहे कढीपत्ता. कढीपत्ता चांगला कडक होऊ द्यायचा आहे. कढीपत्त्याची पानं छान कुरकुरीत झालेली आहेत कारण की हलवताना त्याचा तसा आवाज येतोय. आता मी गॅस बंद करते आणि याच्यामध्ये भाजून घेतलेलं हे कारळं टाकून घ्यायचंय. त्याचबरोबर भाजून घेतलेलं खोबरं हलवून घेऊयात आणि आता हे आपल्याला मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचंय. मी मगाचच मिक्सरचं भांडं घेतेय कारण की आता सुद्धा आपण कारळ्याची चटणी करतोय. आता हे जे मिश्रण आपण तव्यातलं होतं ते याच्यात ओतून घ्यायचंय किंवा टाकून घ्यायचंय आणि याच्यामध्येच आपण ही चिंच टाकून घेऊयात. गूळ सुद्धा आपल्याला आताच टाकून द्यायचा. मिक्सरला फिरवून घ्यायचा. मिक्सरला फिरवून घेतल्यानंतर आपली चटणी काहीशी अशा पद्धतीची दिसते. आणि आता आपल्याला याच्यामध्ये मसाले ऍड करायचे. सगळ्यात अगोदर इथं आपण घेतोय हळद, धनेपूड घेतलेली आहे एक चमचा. आणि आता तुम्हाला ही चटणी किती तिखट करायची आहे त्या हिशोबाने लाल चटणी टाकायची आणि चवीनुसार मीठ.
मिक्स करून घेऊया. आपल्या घरात नेहमीच्या चटण्या तर असताच, म्हणजे जसं की शेंगदाण्याची असेल, तिळाची असेल, खोबऱ्याची असेल, पण ही जी आपण गुरेलुचटणी केलेली आहे ती थोडीशी वेगळ्या चवीची आहे, हटके अशा पद्धतीची आहे. तर मला तरी असं वाटतं की ट्राय करायला काही हरकत नाहीये. चटणी तयार झाली. आता तीन नंबरची चटणी, तर ही आहे जवसाची. पण जवसाच्या चटणीचे सुद्धा तीन ते चार प्रकार आहेत, तर त्यातला एक प्रकार मी आज शेअर करणार आहे. सगळ्यात अगोदर आपण अर्धा कप जवस छान अशा पद्धतीने भाजून घेतलेले आहेत, मस्त असे ते फुललेले आहेत. थंड झाल्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यात काढून घ्यायचे. याच्यामध्ये आपल्याला टाकायचं आहे जिरं एक चमचा, लसणाच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत बारीक चिरलेल्या एक तीन ते चार लसणाच्या पाकळ्या. चटणी किती तिखट करायची आहे त्या हिशोबाने लाल चटणी आणि मीठ पण लगे आपण याच्यातच टाकून घेऊयात. मिक्सरला फिरवून घ्यायचं. झटपट अशी आपली जवसाची चटणी तयार झाली. तीनही चटण्या एक से बडकर एक झालेल्या आहेत, कारण की प्रत्येकीचा जो सुगंध आहे तो संपूर्ण किचनमध्ये दरवळतोय. आता या तीन चटण्यांपैकी तुम्हाला कुठली चटणी करायला आवडेल आणि घरातल्यांना खाऊ घालायला आवडेल हे मला कमेंट करून सांगा. आणि माझं जर म्हणणं विचारताल तर मला तरी असं वाटतं की तीनही चटण्या तुम्ही ट्राय कराच आणि घरच्यांना खाऊ घाला आणि नंतर मला कमेंट करून सांगा की ताई कुठली चटणी जास्त आवडली ते. तर चला मग अशा पद्धतीनं हा होता आजचा छान असा व्हिडिओ. अशाच पद्धतीचे छान छान व्हिडिओज घेऊन मी रोजच रात्री येत असते नऊ वाजता. चला तर मग उद्या संध्याकाळी ठीक नऊ वाजता भेटूयात एका नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय.